हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी पुष्पांजली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण जाणार आहोत आज सापुतारा. तर महाराष्ट्राकडून जात असताना इथं हा गुजरातचा मेन गेट आहे. तर इथून एंट्री केल्यानंतर पुढं येतो आहे त्यांचा टोल नाका. तिथं ते पावती वगैरे घेत असतात, पण आपल्याला पावती नव्हती, कारण आपण होतो टू व्हीलरवर. आणि तिथून आम्ही डायरेक्टमध्ये एंट्री घेतली आणि एंट्री घेतल्यानंतर आम्हाला स्टार्टिंगलाच जायचं होतं डोंगरावर जी चिमणी हॉटेल आहे तिथं. आणि हो, तुम्ही जर जात असाल तर गाडी व्यवस्थित असेल तरच जा, कारण तो जो रस्ता आहे ना खूपच भयानक आहे. आणि मी तर खूपच घाबरली होती, कारण तो डायरेक्ट एकदम स्ट्रेट आहे आणि तिथून जात असताना जीव आपला डायरेक्ट मुठीत येतो. तर तुम्ही व्यवस्थित जा, व्यवस्थित गाडी असेल तरच. आणि बघा, खूप खूप म्हणजे खूपच भयानक रस्ता आहे. इथून गाड्या चढत नसतात, काही प्रवासी तर उतरून आणि चालत असतात. गाड्या त्यांची फक्त ड्रायव्हर घेऊन येत असतो. तर फायनली आम्ही आता वरती आलेलो आहोत आणि मला तर मोबाईल पण पकडता येत नव्हता, इतके घाबरलेली होती मी, कारण रस्ता खूपच खराब आहे. आणि फायनली आम्ही वरती आले, वरती म्हणजे चिमणी हॉटेलवर आलोत आणि आमचं जीवात जीव आलं. तर चला आपण आता करूया चिमणी हॉटेलवरची मजा. आणि बघा, खूप सुंदर वातावरण आहे आणि खूप लांबून लांबून लोक इथं येत असतात, कारण की हे ज्याप्रमाणे आपलं महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण म्हणून मानले जाते, त्याचप्रमाणे हे गुजरातमधील थंड हवेचे ठिकाण म्हणून संबोधले जाते. तर आम्ही गेलो होतो इथं गोळा घ्यायला, त्या ठिकाणी नाही मिळलं, मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो आणि तिथं गोळ्याचं एन्जॉय केलं. आणि आता आम्ही लागलो आहे परतीच्या वाटेला. तर चिमणी हॉटेलवरून खाली येत असताना खूप सुंदर सूर्यास्त झालेला होता आणि हा दृश्य खूप छान आहे, डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा. तर खूपच सुंदर आहे इथं बघा, छान वाटतोय. आणि इथं गाड्या चढत नाही म्हणून लोक उतरून आणि पायी पायी चालत आहे. तर खरंच जर गाडी चांगली असेल तरच चिमणी हॉटेलवर वरती गाडी घेऊन जा, नाही तर रिस्क घेऊ नका, कारण खूपच गर्दी असते, खूप म्हणजे खूप भयानक गर्दी असते. त्यानंतर आम्ही खाली आलो आणि हा आहे सापुताऱ्याचा खूप मोठा तलाव. तर इथं खूप साऱ्या होड्या आहेत आणि सगळे पर्यटक या होड्यांवर बसून छान एन्जॉय करतात. आणि तलावाकाठी हा खूप मोठा खूप मोठा गार्डन आहे. तर यामध्ये मुलं खूप खूप म्हणजे खूप एन्जॉय करतात. तर आम्ही तर सकाळी आलो होतो, तर आता संध्याकाळी 6:30 वाजलेले आहेत, तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी खेळत होतो. बघा, यांनी खूप एन्जॉय केली, खूप म्हणजे खूप. आणि आता आम्ही परतीच्या वाटेला लागलो. तर संध्याकाळी अशी लाईटिंग असते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.